नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गंगाखेड परळी रेल्वे मार्गावर प्रस्तावित रेल्वे ओव्हरब्रिज रद्द करण्याची शिफारस रेल्वेचे महाप्रबंधक अरुण कुमार जैन यांनी केली आहे. गंगाखेड शहराच्या बाहेर रेल्वे ट्रॅक हलविण्याच्या निर्णयामुळे हा ओव्हरब्रिज काहीच उपयोगाचा ठरणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळं रेल्वे विभागाने ओव्हरब्रिजचे बांधकाम रद्द करण्याची शिफारस केली आहे. गंगाखेड शहरात होणाऱ्या वाहतुकीच्या अडथळ्यामुळे गेल्या काही वर्षापासून रेल्वे ओव्हरब्रिजच्या बांधकामाची मागणी होत होती. वारंवार बंद होणाऱ्या रेल्वे फाटकामुळे स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत होता. यामुळे गंगाखेड परळी मार्गावर ओव्हरब्रिज बांधण्याच्या गरजेवर भर दिला जात होता. पण आता रेल्वे विभागाने गंगाखेड परळी वैजनाथ मार्गाचे दुहेरीकरण करण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. यामुळे गंगाखेड शहराच्या बाहेर रेल्वे ट्रॅक हलविण्याचा निर्णय घेतला गेला आहे. यामुळे गंगाखेड शहरात आत असलेली जुनी रेल्वे लाईन बंद होऊ शकते. त्यानुसार त्या जुन्या मार्गावर उभारण्यात येणारा ओव्हरब्रिज कदाचित उपयोगी पडणार नाही, अशी शक्यता रेल्वे महाप्रबंधक अरुणकुमार जैन यांनी 13 मार्च रोजी दिलेल्या शिफारस मांडली आहे. परभणीचे खासदार संजय जाधव यांनी या विषयावर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. 1 एप्रिल रोजी मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे लेखी मागणी केली आहे. हा ओव्हरब्रिज रद्द करण्यात यावा. खासदार जाधव यांचे असे म्हणणे आहे की ओव्हरब्रिज बांधणीसाठी शासनाचा निधी खर्च केला जाईल, जो नंतर उपयोगी पडणार नाही. त्यामुळे शासनाच्या पैसे वाया जाण्याची शक्यता आहे, अशी त्यांनी भीती देखील व्यक्त केली आहे. रेल्वे विभागाने गंगाखेड शहरातील रेल्वे मार्ग बदलण्याच्या निर्णयामुळे हा ओव्हरब्रिज प्रकल्प थांबविण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. यामुळे शासकीय निधीची बचत होईल आणि एक नवा मार्ग विकसित होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.